या ठिकाणी आपल्या सर्वांचे पाठे उपकासरत्न आमदार आणि प्रवीणजाई शिंदे या आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर दोन हजार चौदा हजार की आपण समस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मातन आपण पाठिंबा जाहीर केला आज देखील आपण सन्माननीयमो शिंदेसाहेबांनी मातन समाजासाठी अनेक प्रश्न साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे होते अर्थ खाते त्यांच्याकडे होते तर लोकशाही अंबापासाठी विकास महामंडळासाठी पहिला जो लेखी प्रतिभाश आहे सन्माननीय शिंदेसाहेबांनी त्यावेळेस होता त्यामुळेच मास्क घराने लोकशाही अनुभवासाठी विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या पद्धतीने करत होते दुसरी विशेष बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस माथम समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या साहेबांनी हा स्वातंत्रण समाजासाठी क्रांतीवीर असतात मातन समाज अभ्यासची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या म्हणून यासाठी साहेबांनी हापर केली याच पद्धतीने ताई वेळोवेळी म्हणजे पंधरा वर्ष ताई विधानसभेमध्ये मातक समाजाच्या पत्नी सातत्याने मागच्या वेळेसही आम्ही राज्यभरामध्ये साई तत्न अन्न भारत पुरस्कार देवसेबंधीचे बोलून पहिला विषय घेता असेल तर आमदार पंडित भारत हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही भारत सर्वांसाठी जलद भ्रष्ट सातत्याने घेत आहे आता आमची मागणी जे आहे महाराष्ट्र आठशे साथीमध्ये हवामानकडे वाढवून त्याच पद्धतीने लक्ष राहण्यासाठी विकास महामंडळाच्या जाच टाकी आहे त्या जाच काठी कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी करून आम्ही आपल्याकडे आलो आणि त्यादृष्टीने ताई हे आमची पृष्ठ सोडवणार हे समाजाची खात्री आहे मनामध्ये इच्छा आहे की ताईच आम्हाला समाजात न्याय देणार आहे आमच्या मनामध्ये असल्याने आज आम्ही सर्व सभागृह शहरातील लोकसभा मतदारसंघातील मतदारसंघातील करून पद्धती या ठिकाणी

सगळे सर काही जरा असं दोन मिनटाला सगळे एक मिनिटात